ठरलं तर मग या मालिकेच्या 6 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे खूप मोठा सत्याचा उलगडा होताना आपल्याला दिसणार आहे. प्रियाच्या मूर्खपणामुळे खूप मोठं सत्य समोर येणार आहे. हो, प्रियाच्या मूर्खपणामुळेच इकडे आता अस्मिताचा पूर्णपणे अपघात होता होता तिला आता सायली सावरणार आहे. आणि काहीही झालं तरी या सगळ्यामध्ये आता अस्मिताचं बाळ आणि अस्मिताला सायली वाचवणार, पण हे सगळं करत असताना खूप मोठं सत्य समोर नक्की काय घडलंय पाहूया. इकडे आता कोर्टाची तारीख मिळाल्यावरती कोर्टामध्ये दामिनी, तिच्या बाजूला आता इकडे साक्षी आणि महिपत असतो. आणि त्यावरती साक्षी म्हणते, खरंच म्हणजे आत्ता तुम्ही जे काही मला म्हटला होतात ना की माइंड गेम, हा माइंड गेम म्हणजे काय आहे हे मला आत्ता कळलं. कारण ज्या वेळेला अर्जुनच्या चेहऱ्यावरचे वाजलेले 12 मी पाहिले ना, त्यावेळेला खऱ्या अर्थाने मला समजलं की माइंड गेम काय असतो. तुम्ही कोर्टाची तारीख ही आता लवकरची घेऊन खूप मोठा माइंड गेम खेळलायत हे मला समजलं. कारण दोघंही जण खूप घाबरलेली होते की नक्कीच आपल्याला काहीतरी पुरावा मिळालाय असं त्यांना वाटतंय. यावरती मग आता महिपत म्हणतो, नाही साक्षी, तू पण लहानपणापासून हुशारच आहेस हो, हे असे माइंड गेम खेळल्यात. पण खरं सांगू का, मला अजूनही दामिनी देशमुख तुमचे हे माइंड गेम काही कळत नाहीत. यावरती दामिनी म्हणते, थांबा हो शिकरे, आता जेव्हा कोर्टात केस सुरू होईल ना तेव्हा तुम्हाला खऱ्या अर्थाने माइंड गेम काय असतो हे कळेल. असं म्हटल्यावरती इकडे आता कोर्टाचं कामकाज सुरू होतं. सगळेजण कोर्टामध्ये येतात, मधुभाऊंना विटनेस बॉक्समध्ये उभं केलं जातं आणि त्यानंतर अर्जुन आपली जागा घेतो. कोर्टाची प्रोसिजर सुरू करावी असं जज साहेबांनी म्हटल्यावरती दामिनी बोलायला उभी राहते. दामिनी बोलायला लागते की मला तर वाटलं होतं की ज्या वेळेला मी ही केस घेतली ना, अगदी थोड्या दिवसात ही केस म्हणजे मला असं वाटलं की खूप चॅलेंजिंग केस आहे. या केसमध्ये आता मला खूप काही शिकायला मिळेल, मला खूप काही हे करायला मिळेल. पण काही नाही, जशी जशी मी या केसच्या जवळ घेत गेले ना तसं तसं मला समजलं की या सगळ्यामध्ये आता हे काही नाही आहे. माझा असिस्टंटसुद्धा आता ही केस लढू शकत होता, इतकी फालतू केस झालेली आहे ही. यावरती अर्जुनला कळत नाही हिला काही पुरावा सापडलाय की काय झालंय, ही नक्की कशाबद्दल काय बोलती आहे. आणि त्यावरती आता इकडे दामिनी म्हणते, मुळातच या केसमध्ये काहीच दम नाहीये. गेले 2 वर्ष फक्त तारीखवरती तारीख घेत आता इकडे अर्जुन सुभेदार हे सगळं सगळं आता आपल्या मनाप्रमाणे करतायत आणि कोर्टाचा वेळ काढूपणा करतायत. ते त्यांच्याकडे ना कोणता ठोस पुरावा आहे ना कोणता ठोस आता त्यांच्याकडे काही सबूत आहे की ज्याच्यामुळे ते आता ही केस हे करतील. ही खरं तर ओपन अँड शट केस आहे. मधुभाऊंनी खून केलाय आणि स्वतःवरचा आरोप त्यांनी हे करण्यासाठी रँडमली साक्षीचं नाव घेतलंय, बस, बाकी काही नाहीये. कोणीतरी समोर तोंडासमोर दिसलं म्हणून त्यांनी साक्षीचं नाव घेतलं. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, दामिनी देशमुख यांनी या केसचा नीट स्टडी केलेला नाहीये असं मला वाटतंय.
या केसमध्ये अनेक लूपहोल्स आहेत आणि त्यानंतर साक्षी शिकरे याच दोषी आहेत. यावरती मग आता इकडे दामिनी सांगायला लागते, आम्ही कोर्टामध्ये अनेक पुरावे सादर केलेत की त्यावेळेला साक्षी शिकरे ह्या कुठे होत्या, त्यांचं लोकेशन दाखवलेलं आहे आणि त्यांना त्याच वेळेला त्यांचं मोबाईलचं लोकेशन दाखवलं आहे, मोबाईलचा टॉवर दाखवला आहे आणि सगळं सगळं आम्ही प्रूव्ह केलेलं आहे CCTV फुटेजपासून. मग तरीसुद्धा आमच्या अशिलावरती का असा संशय घ्यावा? त्यावरती अर्जुन म्हणतो, तुम्ही जरी दाखवले असलेत ना, CCTV footage दाखवले असलेत किंवा तुम्ही अजून काहीही दाखवलं असलं तरीसुद्धा गेले 2 तास म्हणजे ज्या वेळेत खून झाला ते 2 तास तुमची अशील कुठे होती हे मात्र तुम्ही काही दाखवलेलं नाही आहेत ना. ते दाखवल्याशिवाय कोर्टामध्ये कसं काय सिद्ध होणार की तुमची अशील त्या ठिकाणी नव्हती? त्यामुळे कोर्टाचा वेळ काढूपणा नाही आहे, हे कोर्टाचं कामकाजाची पद्धत आहे. असं म्हणत अर्जुन आता दामिनीचा प्रत्येक मुद्दा खोडून काढत असतो, पण दामिनी त्याला पुरून उरत असते, कारण का तिने यावेळेला ठरवलंच असतं की काहीही झालं तरी अर्जुनवरती प्रेशर आणायचं आणि प्रेशर आणून आता त्याला काहीतरी चूक करेल असं आता बघायचं. यावरती मग आता दामिनी सांगायला लागते, तुम्ही मला सांगा, आम्ही कोर्टाकडे अनेक पुरावे सादर केलेत, पण म्हणजे साक्षी निर्दोष आहे ह्याचे, पण साक्षी दोषी आहे असा कोणता पुरावा आहे की तुम्ही आता तो कोर्टासमोर सादर केलाय? तुम्ही अजिबात कोणताही पुरावा सादर केलेलाच नाहीये. यावरती मग आता अर्जुन म्हणतो, असं नाहीये. यावरती दामिनी म्हणते, मग सांगा तुमच्याकडे आत्ताच्या घडीला कोणता पुरावा आहे, या क्षणाला कोणता पुरावा तुम्ही सादर करू शकता का? यावरती अर्जुन म्हणतो, हे बघा आत्ता या क्षणाला नाही, पण मी पुरावा सादर करेन. यावर दामिनी म्हणते, 2 वर्ष गेली, गेली 2 वर्ष हा खटला चालू आहे, गेली 2 वर्ष तुम्ही हेच बोलताय, मी पुरावा करीन पुरावा करीन, गेली 2 वर्ष ही खेच तुम्ही ही आता इकडे हे खेचताय खेचताय पुरावा सादर न करता अख्खा महाराष्ट्र या केसकडे डोळे लावून बसलाय आणि अर्जुन सुभेदार काय करतायत तर वेळ काढूपणा करतायत, आजची तारीख द्या, उद्याची तारीख द्या, परवाची तारीख द्या आणि तारखावरती तारीख घेत आता इकडे ते कोर्टाची दिशाभूल करतात, अख्ख्या महाराष्ट्राची दिशाभूल करतायत. त्यामुळे मला असं वाटते की जज साहेबांनी या केससाठी जास्त वेळ देऊ नये, लवकरात लवकर जो काही निर्णय असेल तो निर्णय घ्यावा आणि लवकरात लवकर एक टाइम सेट करून आता या सगळ्याचा निकाल लावावा. असं म्हणत दामिनी आता अर्जुनवरती प्रेशर आणत असते की काहीही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर जर का निकाल दिला तर आणि तरच या सगळ्यामध्ये आता इकडे आपल्याला ही केस जिंकता येईल आणि अर्जुनवरती प्रेशर येईल असं आता ते म्हणायला लागते. तोपर्यंत इकडे आता सुमन आलेली असते आणि ती सांगते, वहिनी तुम्ही वेलची सोडताय, अहो आज काय झालं माहिती आहे का, भाजीमध्ये मीठ टाकायचंच मी विसरले, कशी मी इतकी वेंधळी मला खरंच काही कळत नाहीये, मला या सगळ्यामध्ये माझीच काही लाज वाटते, म्हणजे कशी मी विसरले हे सगळं टाकायला. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा सांगायला लागते, अगं सुमन, तू फक्त भाजीत मीठ टाकायला विसरलीस तर तुला इतका त्रास होतोय. मला विचार कर, माझा विचार कर, मला काय वाटत असेल? म्हणजे ज्या ज्या वेळेला मी या सगळ्या गोष्टी विसरते त्यावेळेला मला काय वाटत असेल? सुमन म्हणते, वहिनी तुमचं आणि माझं वेगळं आहे ना, तुम्ही किती मोठ्या ह्याच्यातून जाऊन आत्ता इकडे नॉर्मल होत चाललाय, माझं काही नसताना मी विसरते, तुम्ही हीच तर गोष्ट लक्षात घ्या ना. असं म्हटल्यावरती आता इकडे ती म्हणते, तुम्ही वेलची का सोलताय? त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते प्रतिमा, अगं काही नाही, अस्मिता प्रेग्नंट आहे ना, आणि मग अस्मितासाठी मी आता पौष्टिक लाडू बनवत आहे. अस्मिताला पौष्टिक लाडू बनवून आता मी या सगळ्यामध्ये इकडे देईन तिला. यावरती सुमन म्हणते, अरे वा, खरंच की छानच एकदम. यावरती आता प्रतिमा सांगायला लागते, खरं सांगू का तर हे लाडू म्हणजे खरं सांगायचं तर आता सगळ्यांनाच आवडतात ना पौष्टिक लाडू, आणि म्हणूनच या सगळ्यामध्ये मी हे पौष्टिक लाडू सगळ्यांसाठी बनवते आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते, बरं झालं. आणि हे सगळं चालू असताना कल्पनाचा फोन येतो. कल्पनाचा फोन आल्यावरती सुमन म्हणते, बघा आपण आत्ताच तर विषय काढला आणि लगेचच या सगळ्यामध्ये आता इकडे आपण हा विषय काढल्यावरती कल्पना वहिनींचा फोन आला. मग कल्पनाचा फोन आता इकडे ती घेते आणि स्पीकरवरती टाकते. स्पीकरवरती टाकल्यावर कल्पना म्हणायला लागते, अगं प्रतिमा, तुला तर खास मी आमंत्रण देण्यासाठी कॉल केलेला आहे. त्यावरती मग आता इकडे प्रतिमा म्हणते, आमंत्रण? कसलं आमंत्रण? त्यावरती कल्पना सांगायला लागते, अगं म्हणजे अस्मिताची आपण चोर ओटी भरतोय, घरच्या घरचाच कार्यक्रम आहे, तर या सगळ्यामध्ये तू आणि सुमन दोघींनी पण यायचं हां, दोघींना सुद्धा आमंत्रण द्यायला मी कॉल केलेला आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रतिमा म्हणते, अगं आत्ता आम्ही तुमच्याचबद्दल म्हणजे अस्मिताच्याच बद्दल आता बोलत होतो आणि त्यामुळे तुझा फोन आला, मला खूप छान वाटलं. असं म्हणत ती सांगते, ठीक आहे, आम्ही लवकरच तिकडे येऊ. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच प्रतिमा म्हणते, बघ आपण तयारी करतोय आणि तयारी करता करता तिचा कॉल आपल्याला आलेला आहे. असं म्हटल्यावरती मग आता दोघीजणी तयारी करायला लागतात आणि या सगळ्यामध्ये आता अस्मितासाठी लाडू बनवायची जोरासोरात तयारी होते. सुमन आणि प्रतिमा खूपच आनंदी होतात अस्मिताच्या चोर ओटीसाठी तयार होण्यासाठी. इकडे कोर्टात केस चालू असते आणि त्यावरती मग आता अर्जुन सांगत असतो, याला वेळ काढूपणा म्हणत नाहीयेत, तर कसं आहे, 100 अपराधी सुटले तरी चालतील पण एका निरपराधाला शिक्षा व्हायला नकोय. यावरती मग आता दामिनी म्हणते, पण आम्ही कोर्टासमोर मधुभाऊंच्या विरोधातले सगळे पुरावे सादर केलेत, मधुभाऊंनीच खून केला या संदर्भातले सगळे पुरावे आम्ही सादर केले असले तरी अर्जुन सुभेदार यांनी आता ते साक्षी शिकरे यांच्या विरुद्ध किंवा साक्षी शिकरे या खुनी आहेत याच्याबद्दलचे कोणतेही पुरावे सादर केलेले नाही आहेत. मग याला वेळ काढूपणा म्हणायचं नाही तर काय म्हणायचं? असं म्हणत दामिनी आता एका निष्णात वकिलासारखी आर्ग्युमेंट करत असते. कारण दामिनीला भीती असते की ज्या वेळेला अर्जुन सुभेदार हा घरी येऊन गेलाय तेव्हा त्यांनी नक्की काय पुरावा दिलाय, किंवा त्या पुराव्याचं लिंक जोडायला, त्या पुराव्याची सगळी शृंखला जोडून ते पुरावे कोर्टासमोर सादर करायला त्याला वेळ मिळू नये, हा एकमेव उद्देशाने आता इकडे या एकमेव उद्देशाने ती आता हे सगळं करत असते किंवा घाई करत असते की त्याला वेळ मिळू नये, तो गडबडावा आणि तो गडबडवून या सगळ्यामध्ये काहीतरी चूक करावी, हा तिचा उद्देश असतो. अर्जुनच्या लक्षात हळूहळू हा उद्देश येतो. इकडे पूर्णाजी सांगत असते, कल्पना अगं मला ना खूपच टेन्शन आलंय, खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आता इकडे बघ ना अर्जुनची केस आहे, पण त्या देशमुखबाईंनी अशी अचानकपणे डेट का गं मागून घेतली असेल, तिचा काय हेतू असेल? म्हणजे ही अर्जुनची केस आहे पण मलाच टेन्शन आलंय. कल्पना म्हणते आपल्याला काय माहिती पूर्णाई, हे कोर्टाचं कामकाज कसं काय चालतं काय चालतं ते खरंच काही माहीत नाहीये की नक्की आता तिने अशी अचानक डेट का मांडून घेतली. यावरती पूर्णाजी म्हणते आपल्याला जरी कळत नसलं ना की तिने अचानक डेट का मागून घेतली तरी मला इतकं कळतंय की हे काही बरं लक्षण नाहीये. तिने घाईघाईत ही डेट मागून घेतली म्हणजे तिने आता काहीतरी त्रास देण्याचंच काम करण्यासाठी हे केलं असेल. मला माहिती आहे ना ती साधीसुधी बाई नाहीये, तिने या सगळ्यामध्ये साधेसुधेपणाने हे केलेलं नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अस्मिता म्हणते बाकी अर्जुनच्या ज्या केसेस असतात ना त्या कोर्टाच्या बाहेरच निपटतात, पण ही केस अर्जुनची आपल्या इकडे घरामध्ये का येते मला खरंच कळत नाहीये. ही केस या घरामध्ये का येते, मला या घरामध्ये आता ह्या केस येण्याचं अजिबात काही आवडत नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच अस्मिता म्हणते माझ्या चोर ओटीचा कार्यक्रम आहे, माझ्या चोर ओटीचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाला कुणीही नाहीये. म्हणजे बघ ना अर्जुन, त्याची ती बायको, ही तन्वी, हे सगळे त्या केसच्या इकडे गेलेत. मलाच कळत नाहीये की नक्की काय चाललंय ते. म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे हे सगळं जे काही घडतंय ना त्यामुळे मला टेन्शन आलंय की माझ्या चोरोटीचा कार्यक्रम कसा होणार, मला खरंच खूप राग आलाय. यावरती कल्पना तिला सांगायला लागते, हे बघ अस्मिता, तू जरा शांत राहा, तू उगाच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. असं म्हटल्यावरती अस्मिता म्हणते त्रास करून नको कसा घेऊ, माझा एवढा चांगला कार्यक्रम पण त्या कार्यक्रमाचं ह्या केसमुळे सगळी वाट लागलेली आहे. हे सगळं बोलत असताना इकडे आता परत कोर्टाचा सीन दाखवला जातो आणि दामिनी सांगायला लागते, आता मी नुसतं तोंडाची वाफ घालवत नाहीये, तर जे काही खरं आहे ते सगळं सगळं आता तुमच्यासमोर मांडणार आहे. असं म्हणत मग मात्र ते आता मांडण्यासाठी किंवा ते सांगण्यासाठी ती आता एक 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 पुरावे दाखवते आणि ती सांगायला, पुराव्यांचीच गोष्ट करायची म्हटली तर मधुकर पाटलांच्या विरोधात आम्ही जे जे काही पुरावे सादर केलेत ते ते पुरावे या सगळ्यामध्ये आता इकडे आम्हाला सादर करायची परवानगी मिळावी. म्हणजे आता मधुभाऊंचे त्या पिस्तुलावरती असलेले फिंगरप्रिंट, मधुभाऊंचे पिस्तुलावरती असलेले फिंगरप्रिंट हे आम्ही ऑलरेडी कोर्टासमोर सादर केलेत.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याकडे I witness सुद्धा आहे. I witness ती म्हणजे तन्वी किल्लेदार सुभेदार. तिने स्वतः पाहिलंय मधुभाऊंना खून करताना. पिस्तुलावरचे फिंगरप्रिंट, त्याचबरोबर तन्वीची साक्ष, या सगळ्या गोष्टी काय सिद्ध करतात? तर या सगळ्या गोष्टी आता सिद्ध करतात की या सगळ्यामध्ये आता तन्वी किल्लेदारने बघितल्याप्रमाणे मधुभाऊंनी खून केलाय. आणि इतकंच नाही तर परिस्थितीजन्य पुरावे म्हणून आपण इकडे अनेक पुरावे सादर केलेत की मधुभाऊंचे फिंगरप्रिंट आणि त्याचबरोबर अनेक गोष्टी. मग तरीसुद्धा ही केस ताणण्यासाठी आता इकडे अर्जुन सुभेदार का हे सगळं करतायत? अर्जुन सुभेदार यांनी आता हे सगळं का करावं? म्हणजे काहीही गरज नसताना गेली 2 वर्ष माझ्या अशिलाला मानसिक त्रास देऊन तिचा आता मानसिक खच्चीकरण करण्यात आलेलं आहे. माझ्या अशिलाला या सगळ्यामध्ये आता मानसिक त्रास दिला जातोय, खोटे आरोप केले जात आहेत. यावरती अर्जुन म्हणतो, तुमच्या अशिलावरती खोटे आरोप? तुमचा अशील खोटं बोललाय हे आम्ही तीनदा सिद्ध केलंय. प्रत्येक वेळेला कोर्टामध्ये त्यांनी आता 3 वेळेला खोटं बोललेत, 3 वेळेला खोटे साक्षी पुरावे सादर केलेत. हे सगळं आपण पाहिलेलं आहे आणि तुमचा अशील निर्दोष. यावरती मग आता दामिनी म्हणते, मी तुम्हाला याच्या आधी पण सांगितलंय की त्यांच्या जुन्या वकिलांनी या सगळ्यामध्ये आता तिला सांगितलं होतं खोटं बोलायला, म्हणून ती खोटं बोलली. बाकी कोर्ट कचेरी तिला काय कळतंय? अर्जुन म्हणतो, अच्छा, म्हणजे जुन्या वकिला आता इकडे नसताना तुम्ही जुन्या वकिलांवरती खापर फोडून मोकळे होणार, असं म्हणत आता दोघांची कोर्टामध्ये आर्ग्युमेंट चाललेली असते. दामिनीचा हेतू एकच असतो की गडबडीत या केसचा निकाल लागला जावा आणि अर्जुनला वेळ मिळू नये. हे सगळं चालू असताना इकडे आता अस्मिताची खूपच चिडचिड चालू असते. म्हणून आता अस्मिताची चिडचिड चालू असताना इकडे तोपर्यंत लगेचच कल्पना तिला शांत करते आणि होणाऱ्या बाळावरती हे असे परिणाम होणार चांगलं नाही, तुला कळतंय का अस्मिता? होणाऱ्या बाळाला या सगळ्यामध्ये त्रास होऊ शकतो. तू उगाचच उगाचच स्वतः चिडचिड करू नकोस आणि चिडचिड करून घेऊ नकोस, असं म्हटल्यावरती मग आता अस्मिता म्हणते, तुला माहिती आहे का मला किती शॉपिंग करायची होती? मला शॉपिंग करायची होती आणि मला या सगळ्यामध्ये आता किती मजा करायची होती माझ्या ह्या चोरोटीच्या कार्यक्रमाला, पण शॉपिंग नाही, काही नाही, काही नाही. यावरती पूर्णाजी म्हणते, त्याचं टेन्शन आलंय का तुला? तू बिलकुल चिंता करू नकोस. आपला नेहमीचा साडीवाला आहे ना कल्पना, त्याला बोलवून आण, त्याला प्युअर सिल्कच्या साड्या आणायला सांग आणि मग त्या सगळ्यामध्ये अस्मिताला कोणती साडी हवे ती साडी अस्मिता सिलेक्ट करेल. अस्मिता म्हणते, अरे वा, हे तर खूपच चांगलं आहे. आणि आता मी काय करते माहिती आहे का, माझ्याकडे पिवळ्या रंगाची पण साडी नाही आहे, हिरव्या रंगाची पण साडी नाही आहे आणि लाल रंगाची पण नवीन साडी नाही आहे. मी 3-4 साड्या घेऊनच टाकेन, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी म्हणते, तुला जितक्या हव्यात ना तितक्या साड्या घे, असं म्हणत पूर्णाजीने तिला परवानगी दिल्यावरती अस्मिता खुश होते. तोपर्यंत अर्जुन सांगतो, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये कोर्टाचे कामकाज करत असताना अनेक पुरावे सुद्धा आम्ही सादर केलेत साक्षी शिकरे यांच्या विरोधात आणि त्या 2 तासाचा मुळातच त्यांनी हिशोब जर का दिला तर ही केस ओपन अँड शट होईल, पण त्या 2 तासाचा ते हिशोब देत नाहीयेत. यावरती मग आता इकडे सांगायला लागतात जज साहेब, तुमचं ना क्लोजिंग स्टेटमेंट दोघांनी पण द्या. त्यावरती दामिनी स्टेटमेंट द्यायला लागते. मला असं वाटते की 2 वर्ष गेली, 2 वर्ष महाराष्ट्र वाट पाहत आहे की कधी एकदा या गोष्टीचा निकाल लागतोय आणि अख्खा महाराष्ट्राचं लक्ष असलेली ही केस आता लवकरात लवकर आवर्ती घ्यावी, कारण सगळ्यांचा वेळ, पैसा हे सगळं वाया जातंय आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता माझी कोर्टाला विनंती आहे की मानसिक होणारा त्रास किंवा आता हा शारीरिक होणारा त्रास थांबवला जावा आणि लवकरात लवकर या केसचा निकाल दिला जावा, असं म्हणत तिचं क्लोजिंग स्टेटमेंट येतं. मग आता जज साहेब आपलं हे सांगायला लागतं आणि जज साहेब म्हणतात, कसं आहे, कोणतीही केस लढताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निरपराधाला शिक्षा नाही झाली पाहिजे, हा कोर्टाचा मुळात हेतू असतो आणि मग त्यासाठी कितीही वेळ लागला तरीसुद्धा चालतो. म्हणजे या वेळेमुळे एका निरपराधाला शिक्षा होता कामा नये. पण तसं बघायला गेलं तर ही केस गेली 2 वर्ष चालले, त्यामुळे आता या केसला 25 दिवस दिले जातील आणि येत्या 25 दिवसात, आता इकडे येत्या 25 दिवसामध्ये, फक्त 25 दिवसात म्हणजे ह्या जुलै महिना संपेपर्यंत आपल्याला ह्या केसचा निकाल द्यायला पाहिजे आणि या केससाठी तेवढाच वेळ आपल्याला आहे. आणि या 25 दिवसामध्ये दोन्ही पक्षांनी आपले पुरावे आणि साक्षीदार हे तयार ठेवावे आणि जो काही निकाल असेल तो या जून महिन्याच्या एंडिंगला कोर्ट देणार म्हणजे देणार. यापुढे ही आता केस आपण हे करू शकत नाही. असं म्हटल्यावरती आता इकडे लगेचच अर्जुनला जरा टेन्शन येतं, कारण त्याला वेळच तर हवा असतो. साक्षीचं पेंडंट आणि या सगळ्या गोष्टी त्यांची शृंखला जोडण्यासाठी वेळ हवा असतो आणि तोच त्याला वेळ आता इकडे दामिनीला द्यायचा नसतो, म्हणून दामिनीने हे सगळं केलेलं असतं. अर्जुन थोडासा विचारच करत बसतो आणि कोर्टाचं कामकाज तहकूब केलं जातं. सायलीला पण टेन्शन येतं, कसं काय होणार, काय होणार, तिला काही कळतच नसतं की आता मधुभाऊंना खरंच शिक्षा होणार की काय, असं तिच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. तोपर्यंत आता इकडे दामिनी विजयाची घोषणा करत हसतच आता इकडे पाहायला लागते. बरं, हे सगळं झाल्यावरती मग सगळेजण घरी येतात. घरी आल्यावरती आता इकडे चोरोटीचा कार्यक्रम सुरू होतो. ज्या वेळेला चोरोटीचा कार्यक्रम सुरू होतो तिकडे आता प्रतिमा येते, सुमन येते, सगळेजण बसतात आणि प्रियाची कारस्थानं काही थांबत नसतात. प्रिया आता मुद्दाम तिकडे तेल सांडवते जेणेकरून अस्मिताचा पाय घसरावा. इतकी निर्लज्ज प्रिया प्रेग्नंट अस्मिताच्यासाठी हे सगळं करत असते. त्याच वेळेला तिकडे आता सायलीसुद्धा तिच्या मागोमाग असते. सायली आता अस्मिताला घेऊन ज्या वेळेला चोरोटीच्या कार्यक्रमासाठी त्याच्यावरती बसवायला निघते, त्याच वेळेला त्या तेलावरून अस्मिताचा पाय घसरतो. अस्मिताचा पाय घसरल्यावरती आता इकडे अस्मिता पडणार, पण त्याच वेळेला मोठी सावधानगिरी बाळग मागे असलेली सायली आता अस्मिताला वाचवणार. हे सगळं करत असताना आता इकडे प्रियाची चांगलंच आता फटकारणी होणार आहे आणि सायलीचं कौतुक होणार, कारण सायलीने अस्मिताचा जीव वाचवलेला आहे. प्रियाचं भांडं कसं फुटणार, केसचा निकाल काय लागणार, दामिनीने अशी खेळी का खेळले आणि अर्जुनचे सगळे पुरावे वर्कआउट करणार का, या सगळ्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या भागातच.